नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवरती, ज्यावरती आपण कांदा बाजार भाव व कांद्याबद्दलची सर्व माहिती व्हिडिओच्या माध्यमातून सांगत असतो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे कृषी उत्पन्न बाजार समिती घोडेगाव येथील आज दिनांक 24 जानेवारी 2024 रोजीचे पाहणार आहे कांदा बाजार भाव व आवकेची परिस्थिती व live kanda lilav पाहणार आहे सविस्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. व्हिडिओ महत्त्वाचे आहे मित्रांनो, कुठेही स्किप न करता संपूर्ण पहा. त्याआधी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच कांदा बाजार भाव तुम्हाला घर बसल्या पाहायला मिळतील. चला तर मित्रांनो, जराही वेळ न घालता पाहूया आजचे घोडेगाव येथील live kanda bajar bhav.
200 रुपये, 205 रुपये, 10 रुपये, 250 रुपये, 50, 850, 900 रुपये, 900, 900, 900 वाढले, 1000 रुपये, 1050, 1050, 11 रुपये, 1100, 11, 11.25, 11.5, 11.5, 1200 रुपये, 1200, 1200 वाढले, 600, 700 रुपये, 7.5 रुपये, 7.5, 800 रुपये, 8.25 रुपये, 8.25, 8.5 रुपये, 8.5 दत्तू करे, 800, 600, 700 रुपये, 700, 800 रुपये, 8.25, 8.5, 8.5 रुपये, 8.5, 8.5 दत्तू करे, 8.5 रुपये, 900 रुपये, 1000 रुपये, 1025, 11 रुपये, 11.25, 11.5, 1200 रुपये, 1250 रुपये, 1250, 1250, 1250, 65, 70 रुपये, 1275, 1275, सुरेश भाऊ गोरेकर रे, सचिन गोरेकर रे, 300, 400, 500 रुपये, 500, 600 रुपये, 600, 6.5 रुपये, 6.5 वाढले, 11 रुपये, 1150, 1200 रुपये.
25, 11, 12, 1200, 50, PMB अर्ध काय कर बीएफ 12 50 कादर मग पुढं
पुढे नाही आमचे जरांगे तू
काय रे नमस्कार. 1200 कादर 12.25 काजल
रुपये, 12, 12.25 रुपये, 12.25, 12.5 रुपये, 12.5, 55 रुपये, 60 रुपये, 65 रुपये, 1275, 1275 गवंदे रे, 800 रुपये, 800, 800 रुपये, 825, 825, 825, एक जी कर रे, 1000 रुपये, 11, 12, 12.25, 12, 700 रुपये, 7.5, 8 रुपये, 8.25, 8.5, 900 रुपये, 900, 1000 रुपये, 1000, 1000 रुपये, 1000 फायनल कर रे, 1000 रुपये, 11 रुपये, 11 इकडे पाय, 1050, 1100 रुपये, 1100, 1100 रुपये, 1150 रुपये, 1150, 55 रुपये, 1200 रुपये, 1200, 1200 रुपये गव्हाण करे, 8 रुपये, 8.25, 8.5 रुपये, 8.5, 900 रुपये, 905 रुपये, 905, 905 रुपये मार्क लावले, 200 रुपये, 200 वाढले,
900 चल कादर याच
350, 700 रुपये, 700 मांडरे, 200, 300 रुपये, 200 रुपये, 200 मांडरे, 300 रुपये, 3.25 रुपये, 3.25, 400 मांडरे, 500 रुपये, 500, 600, 700 मांडरे, हे 200, 300, 400 रुपये, 400 रुपये,
आरके 200 आपलं 400 जेटी 500 600 650 200 200 होदरी
450 रुपये, 300 रुपये मांडरे, 6.75, 7 रुपये, 700, 700 रुपये, 700, 700 रुपये, 700 रुपये.
एक मिनिट.
अजून कोणी फोड.
800 गेलो गेल काय
800 मांडरे, 400 रुपये, 400,
चला भैया.
500
400, 500 रुपये, 600 रुपये, 600 मांडरे, 200 मांडरे, 100 रुपये, 150, 200 रुपये, 200 मांडरे, 300 रुपये, 3.5, 3.75, 4, 4.5, 5, 5.25, 5.5, 5.75, 6, 6.5, 700 रुपये, 700, 700 रुपये, 700 रुपये, अर्गेगार, 800, 900, 1000 रुपये,
200 500 काम आमचं चालून द्या.
700 रुपये, 800 रुपये, 1000 रुपये, 1000, 1000 रुपये, 1000, 1000 वाढरे, 11 रुपये, 11.25, 11.5, 11.75, 1205 रुपये, 1205, 1205 रुपये, 1210 रुपये, खादर कर रे, 400 रुपये.
बाजार कर नाही.
याला अर्ध लागत आहे.